नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल 153 गट ड पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जात आहे. यासाठी उमेदवारांना 12 नोव्हेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शिपाई, माळी, परिचर, कक्षसेवक, स्वयंपाकी, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि भंडार सेवक यांसारखी महत्त्वाची पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडे मराठी भाषेचं ज्ञान आणि कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून 10वी कमीत कमी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. 15,000 ते 47,600 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार या पदांसाठी महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत ही पदभरती केली जात आहे. या विभागाअंतर्गत येणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात जर जॉब तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. कोणकोणते गट ड संवर्गातील हे पदं भरली जाणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 22 ऑक्टोबर 2025 ते 12 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला www.vmgmc.education.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड करून त्यांना नियुक्ती दिली जाणार आहे. TCS मार्फत ही पदभरती जी आहे ती केली जात आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन, अंशकालीन उमेदवार, स्पोर्ट्स पर्सन, एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ बहुस्वरीय स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना या पदासाठी विचारले जाणार आहे. एकूण 100 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण याप्रमाणे 200 गुणांची ही परीक्षा तुमची असणार आहे.
यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. यामध्ये 45% गुण मिळवलेल्या उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. प्रश्नपत्रिका ही मराठी भाषेतच असणार आहे, म्हणजे मराठीतून पेपर देण्याची एक संधी उमेदवारांना या पदासाठी दिली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी परीक्षा केंद्र देखील निवडणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना www.vmgmc.education.in या संकेतस्थळावरून उमेदवारांना माहिती करून घेता येणार आहे. यामध्ये ऑनलाईन परीक्षेमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. निवड झाल्यानंतर एक वर्षाच्या कालावधीकरता उमेदवारांची निवड सूची देखील तयार केली जाणार आहे. याबाबतच्या देखील सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना या पदासाठी भरणं आवश्यक असणार आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना www.vmgmc.education.in या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी सर्वप्रथम उमेदवाराला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीला घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. त्या संपूर्ण कागदपत्रांची यादी तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता चतुर्थ श्रेणी संवर्गातील कोणकोणते पदं या ठिकाणी भरले जाणार आहे याची देखील सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये कक्षसेवक, बाह्यरुग्ण विभाग सेवक, शिपाई, माळी, पंप सहवर्ती, क्षकिरण सेवक, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, रुग्ण पटवाहक, त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी, परिचारिका, जेवण विभाग सेवक, भंडार सेवक आणि पोस्टमार्टम रूम परिचर यांसारखे एकूण 153 पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे. प्रत्येक पदासाठी उमेदवारांना 15,000 ते 47,600 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार जबरदस्त असा पगार देखील दिला जाणार आहे. सर्वाधिक पदं कक्षसेवकाची म्हणजेच 123 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. अशा प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांची कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही 10वी 12वी पास आहात, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी ऑनलाईन परीक्षा अर्ज सादर करण्याबाबतच्या काही सूचना उमेदवारांसाठी या ठिकाणी दिलेल्या आहे. या सूचना तुम्ही ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जे पद ह्या ठिकाणी भरलं जाणार आहे, कॅटेगरी वाईज कशा जागा विभागल्या गेलेल्या आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि सर्वात शेवटी बौद्धिक चाचणी असेल, सामान्य ज्ञान, इंग्रजी आणि मराठी, प्रत्येकी 25 प्रश्न 50 गुणांसाठी या पदासाठी उमेदवारांना विचारले जाणार आहे. त्यासाठी डिटेलमध्ये काय सिलेबस असायला हवा हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.